अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील नेवासा संगमनेर रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली आहे. या रस्त्याला खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली असून विद्यमान लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाच्या नागरिकांनी होत असलेल्या त्रासाविरोधात महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हेमंत ओगले आणि जिल्हा बँकेचे संचालक तथा काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष करण ससाने यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले.
श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये 3 वर्षापासून प्रशासक आहे, त्यामुळं ही नगरपालिका अधिकाऱ्यांच्या हातात गेलेली आहे. प्रशासक या ठिकाणी बसतात, लोकप्रतिनिधी कोणी नाही आहे. आणि ज्या लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा होती की हे जरा थोडंसं लक्ष देतील, कारण असं वाटलं होतं की श्रीरामपूरमध्ये आता एकच लोकप्रतिनिधी शिल्लक आहे, ते लक्ष देतील, परंतु त्यांनीही त्या ठिकाणी काही लक्ष न दिल्यामुळं आज श्रीरामपूरची एकदम बकाल अवस्था झाली आणि रस्त्याची अवस्था तर इतकी वाईट झाली आहे की रस्ते न पाहण्यासारखे आहेत. 50 लाखाच्या कार्निवल गाडीमध्ये फिरल्यावरती रस्ते कसे झालेत हे जाणवणार नाहीत. ज्यावेळेस खरं खरं दोन चाकी गाडीवरती बसून त्या फिरतील त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस आदळतील त्यावेळेस कळेल की रस्त्यांची अवस्था कशी झालेली आहे. आज या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागलेलं आहे. आणि जर या ठिकाणी जर प्रशासनानं जर लवकरात लवकर रस्ते नाही केले तर आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करू.
नागपूर शहरातील अत्यंत महत्त्वाचा असा नेवासा संगमनेर रस्ता आहे की ज्याला आपल्या शहरातील प्रत्येक नागरिकाला त्या रोडला रेल्वे स्टेशनला जायचं असेल, बाजारपेठेत जायचं असेल किंवा बस स्टँडला जायचं असेल किंवा ग्रामीण भागातून सुद्धा येणाऱ्या प्रत्येक माणसाला दिवसातून 2-3 वेळेस त्या रोडला जावं लागतं. त्याची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. छोटे छोटे एवढे खड्डे पडलेले आहेत की जर तुम्ही उद्या मोठ्या गाडीत तुम्हाला जाणवणार नाही, पण छोट्या गाडीत ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिक फिरतो त्याला इतका त्रास होतोय. अनेक आपल्या माता भगिनी त्या ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, अनेक ज्येष्ठ नागरिक पडलेले आणि अनेक युवकांचा सुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेला आहे. आम्ही प्रशासनाला या ठिकाणी आव्हान पण केलेलं आहे आणि चेतावणी पण दिली की 8 दिवसामध्ये हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, अन्यथा याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही भविष्यकाळात करू.
आले. सदरच्या आंदोलनात काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याने पुन्हा काँग्रेस अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असून 7 दिवसामध्ये पालिकेने शहरातील रस्त्याचा प्रश्न मार्गी न लावल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. Tiranga Newsसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क 9665448898.